आपल्याला कल्पना आहे की 2 दिवस भाजपचं एक राज्यस्तरीय ह्या ठिकाणी बैठक झाली, फार मोठा गाजावाजा झाला, स्वच्छ पुण्याला विद्रूप करण्याचा प्रकार पण झाला. पण 2 दिवसाच्या बैठकीमध्ये पुणेकराला काय मेसेज दिला हा पण एक प्रश्न आहे. 2 दिवसाच्या बैठकीमध्ये आपल्याला कल्पना आहे की जे ह्या राज्यामध्ये मोठमोठे भ्रष्टाचार झाले त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्माननीय एकनाथ खडसे साहेबांच्या बद्दल मुख्यमंत्र्यांनी हायकोर्टाच्या जजची अपॉइंटमेंट करणार आणि इन्क्वायरी करून आम्ही तो निर्णय घेणार, तर त्याच्या अगोदरच काल मुख्यमंत्र्यांनी ह्या ठिकाणी जाहीर केलं, त्यांना क्लीन चिट दिली. म्हणजे ह्या राज्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावरती या ठिकाणी मोठमोठे आरोप केलेले, भ्रष्टाचाराचे मोठे आरोप आहे, गंभीर आरोप आहे, असे अनेक मंत्री आहेत. तावडेपासून गिरीश महाजनपर्यंत, पंकजा मुंडेपासून बावनकुळेपर्यंत अनेक मंत्री असताना ज्यावेळेला व्यंकय्या नायडूला विचारलं तर व्यंकय्या नायडू म्हणले की आम्ही काय काँग्रेसवाले आहे का त्यांच्यावरती कारवाई करायला, आम्ही संपूर्ण इन्क्वायरी करू आणि त्याच्यात दोषी ठरतो आम्ही कारवाई करू. म्हणजे एक प्रकारचा मुख्यमंत्र्याच्या कानामध्ये त्यांनी हा कानमंत्र दिला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की ह्या स्मार्ट सिटीच्या अनुषंगाने पुणेकरांना त्याग करावा लागेल, म्हणजे टॅक्स वाढणार. ह्या पुणे शहराच्या मध्ये स्मार्ट सिटीच्या अनुषंगाने काही भागाचा विकास होणार आहे आणि टॅक्स मात्र संपूर्ण पुणे शहराला लादणार आहे. म्हणजे पुणेकरांना वेठीस धरून एकाच भागाचा ह्या ठिकाणी विकास करायचा जे स्मार्ट सिटी अनुषंगाने ठरवले, तर हे काय आमच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. आणि म्हणून आम्ही ह्या सर्व गोष्टीला 25 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पंतप्रधान ह्या ठिकाणी येतात तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करणार आहोत. त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये फार मोठा फरक आहे. या ठिकाणी आमची काल मीटिंग होती, रविवारी साप्ताहिक मीटिंग असते. ह्या साप्ताहिक मीटिंगमध्ये 2 ह्या ठिकाणी पोलीस कर्मचारी, एक अधिकारी आणि कॉन्स्टेबल येऊन बसले, धुमाळ आणि सुतार नावाचे, धोत्रे नावाचे. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पाहिल्यावर मग त्यांना विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला न विचारता कसे काय आले, तुम्ही आम्हाला सांगायचं, आम्ही तुम्हाला मानापानाने जागा दिली असती बसायला. मग ते हतबल झाले, म्हणजे आम्हाला वरिष्ठांनी पाठवलेले.
आणि मग कार्यकर्त्याचा ते सर्व रोष बघून आम्ही त्यांना जायला सांगितलं. ह्याचा अर्थ की एक प्रकारची मुस्काटदाबी करायचं काम पोलिसाच्या माध्यमातून सरकार करते. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे. अनुच्छेद 21 प्रमाणे ह्या देशातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अनुषंगाने प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य बोलण्याचं, लिहिण्याचं, भाषण करण्याचं, खाण्याचं अनेक स्वातंत्र्य ह्या ठिकाणी आपल्याला कायद्याने दिले आहेत. आमच्या स्वातंत्र्यात गदा आणायचा एक प्रकारचं हे सरकार पोलिसाचा वापर करून करत आहे असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे. आणि म्हणून ही बाब फार गंभीर आहे. कोणताही पक्ष असो, त्यांच्या पक्ष मिटिंगमध्ये त्यांची परवानगी घेऊन न त्या ठिकाणी बसणं, परवानगी न घेता, ही अत्यंत गंभीर बाब आहे. याच्यासाठी आम्ही आमच्या प्रदेश अध्यक्षाकडे तक्रार करणार आहोत. आमचे विरोधी पक्षनेते त्यांना पण सांगून या ठिकाणी विधान परिषदेमध्ये ह्या गोष्टीचा तडा लावण्यासाठी हे कोणी पाठवलं, कशासाठी पाठवलं, ह्याची इन्क्वायरी करून त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करणार आहोत. 22 तारखेला या ठिकाणी जो दुष्काळ पडलेला आहे या महाराष्ट्रामध्ये, ज्या तालुक्यामध्ये जास्ती झळ बसली त्या तालुक्यामध्ये आम्ही बीडमध्ये जवळजवळ 10 ट्रक अन्न धान्य आम्ही ह्या ठिकाणी जमा केले काँग्रेस पक्षाच्या वतीने. अनेक कार्यकर्ते, नगरसेवक अनेकांनी त्या ठिकाणी मदत केली आणि जवळजवळ 10 ट्रक त्या ठिकाणी बाबा आमटेचे जे नातू आहेत कौस्तुभ आमटे यांच्या हस्ते ते आम्ही पाठवायचा त्या ठिकाणी 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि इतका मोठा दुष्काळ पडला असताना देखील अजूनपर्यंत देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, दुष्काळग्रस्ताला भेट देऊ शकत नाही, साधं जाण्याचं सौजन्य देखील दाखवू शकत नाही. ही देखील फार मोठी गंभीर बाब आहे. आणि म्हणून आमचे जे राष्ट्रीय नेते आहेत राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून शेतकरी बांधवाला एक सामाजिक जाणीवेतनं काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी अन्न धान्य वाटण्याचा आम्ही जो कार्यक्रम घेतलेला आहे त्या पाठीमागची भूमिका हीच की जो शेतकरी हवालदिल झाला आहे त्याला मदत झाली पाहिजे काँग्रेस पक्षाच्या वतीने, अशा तऱ्हेचा आम्ही तो 22 तारखेला कार्यक्रम घेतलेला आहे. त्या ठिकाणी सर्व आमचे नेते मंडळी येणार आहे आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी त्या कार्यक्रमाची आम्ही आखणी केलेली.